नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे त्या दिवशी पाऊस आला होता, पाणी लावलं होतं पराठीला, चांगलं पाणी पण झालं, पण अनायासे त्या दिवशी पाऊस आला परवाच्या दिवशी. तर पराठीचे बोंड पहा कसे झाले, एकदा बघून घ्या की पाऊस आल्यानंतर बोंडाची परिस्थिती म्हणजे कापसाची परिस्थिती कशी होती. बघा, हे जे बोंड आहे हे हे पूर्ण ओलं झालेलं आहे. आता ते ओळखूच येते बघा, हे पूर्ण बोंड जे आहे हे पूर्ण लोमकलेलं आहे. आता हे जर जास्त पाऊस आला असता तर पूर्णच्या पूर्ण खाली पडलं असतं. म्हणजे जेवढे आता बघा हे सगळे खालीच आहे बोंड. तर तुम्ही बघू शकता की हे जे बोंड आहे हे बोंड ऑटोमॅटिक खाली पडलं असतं जर आणखीन दोन दिवसानंतर आणखीन पाऊस आला असता तर. तर एवढं नुकसान हे शेतकऱ्याचं होतं. बघा सगळेच्या सगळे बोंड हे बघा इथे खाली आहे सगळे. आता सध्या सुरुवात झाली आहे तर खालूनच वर पराठी जात असते. तर ही कंडिशन आहे आता सध्या शेतकऱ्याची. आता ही पूर्णच्या पूर्ण जमीन ही ओली ओली गच्च आहे, पूर्ण ओली आहे. आणि यामुळं काय होते की पराठीला जास्त पाणी झालं की पराठी पिवळी पडू शकते, तर हे नुकसान होऊ शकते. तूर पहा, तूर छान आहे. तुरीच यावर्षी तूर खरंच चांगली आहे, कारण दोन वर्षानंतर एवढं चांगलं पीक म्हणजे तुरीचं म्हणत आहे मी, तर चांगल्या प्रकारे आलेलं आहे. तर तुरीची अपेक्षा आहे, पण सांगता येत नाही शेवटपर्यंत, कारण आता तुरी खळ्यावर आले आहे. बघा इथं खळा म्हणजे तुम्हाला समजते, हे पूर्ण पिवळं पिवळं दिसतं ना, ते खळे म्हणते त्याला. म्हणजे त्याच्यातून तुम्हाला काही दिवसानंतर फुल येणार, फुल आलं की त्याच्यातून शेंगा येतात असते. तर असाच जर सहज पावसात येत गेला तर ते पण खराब होते आणि त्याच्यामुळं काय होते की त्यामध्ये अळ्या पडतात. अळ्या पडल्या की ते शेंगा आहे ते खराब होऊन जाते. ही पैपा आहे, पाण्याची व्यवस्था आहे आपल्याकडे. ही बोर आहे, बोर. तर अशा प्रकारे पहा सगळीकडे आपल्या शेतकरी राजाचं नुकसान नुकसान आहे. तिकडे सरकार मदत करत नाही, इकडे निसर्ग तर आपल्या हात मागूनच लागला आहे. बघा छान अशी तूर आहे, खतरनाक तूर आहे यावर्षी, जबरदस्त तूर आहे. अशीच देवानं साथ देऊ आणि आपल्या मेहनतीने पण. इकडे तुम्हाला संत्र्याचे झाडं दिसत आहे, पण संत्र्याला संत्रच नाही आहे, तर कारण येतच नाही आहे. एवढं मोठं सहा वर्षाचं झाड आहे, सहा वर्षाचं झाड झालेलं आहे. याला किती खर्च आला हे आमचा आम्हाला माहीत, सांगून काही फायदा नाही. परंतु याला एकही संत्रच नाही, एकही संत्र नाही आहे. असो चलो, जिसका कोई नहीं होता है उसका भगवान होता है. तर ही पहा पराठी किती छान अशी बोंड आहे. पाहून घ्या बोंड कसे असतात. हे हे बोंड हे बोंड झालं की त्याच्या ते थोडं कडक झालं की त्यातून असा कापूस निघतो. पाहून घ्या, असं छान असा कापूस निघतो. सोनं म्हणूया आपण, पांढरं सोनं. ठीक आहे, पिवळं सोनं आपण पाहत नाही कधी, योग नाही आला अजून. पण हे आहे पांढरं सोनं, हे आमचं आहे पांढरं सोनं. याच्यापासूनच लोक करोडाचे घरं बांधतात, पण आमच्या भरोशावर नाही, कपड्याच्या भरोशावर.